प्रकरण 44वे. निवांत कपूत. शांततेचं मृगजळ. 14 मार्च 1929 रोजी आईन्स्टाईनचा 50वा वाढदिवस साजरा झाला. त्या दिवसांमधल्या सततच्या दौऱ्यांनी आणि क्वांटम मेकॅनिक्सबद्दलच्या डोकं शिणवणाऱ्या विचारांनी तो पार थकून गेला होता. ऊर्जा आणि वस्तू, अवकाश आणि काळ अशा सगळ्या तत्वांना कवेत घेणाऱ्या आपल्या व्यापक सापेक्षता सिद्धांताप्रमाणेच क्वांटम मेकॅनिक्सलाही सामावून घेणारा एखादा नवाच सिद्धांत मांडायला हवा, म्हणजे अनिश्चिततेची सगळीच कटकट एकदाची संपून जाईल असं त्याच्या मनानं घेतलं होतं. आपल्या नव्या सिद्धांताचं नावही त्याच्या मनात तयार होतं, युनिफाईड फील्ड थिअरी. याच सिद्धांताच्या मांडणीमध्ये सध्या तो संपूर्णपणे गुंतला होता. भोवताली नाझींच्या झोटिंगशाहीचा ताप वाढतच होता. या सगळ्या ताणामुळे पोटदुखीच्या जोडीला आता हृदयाचं दुखणंसुद्धा त्याच्या मागे लागलं होतं. त्याच्या पत्रव्यवहारांचा आणि भेटीगाठींचा व्याप इतका वाढला होता की आता हे काम एल्साच्या हाताबाहेर जायला लागलं होतं. त्यामुळे एका तरुण चुणचुणीत मुलीला त्यांनी सेक्रेटरी म्हणून हाताखाली ठेवून घेतलं होतं. तिचं नाव हेलन ड्युकास. आईन्स्टाईनसारख्या सुपरस्टार व्यक्तीचा 50वा वाढदिवस म्हणजे त्याला शुभेच्छा देणाऱ्यांची, मुलाखती घेणाऱ्यांची झुंबड उडणार असल्याचं नक्की होतं. आईन्स्टाईननं त्या सगळ्या गदारोळापासून चक्क पळ काढला आणि शहरापासून दूर असलेल्या आपल्या डॉक्टर मित्राच्या बंगल्यात जाऊन हा दिवस निवांतपणे साजरा केला. बर्लिनमध्ये त्याच्या वतीनं शुभेच्छा स्वीकारताना हेलनच्या मात्र नाकी नऊ आले. या दिवशी आईन्स्टाईनच्या काही उमराव मित्रमंडळींनी त्याच्यासाठी एक खास सरप्राईज ठरवलं होतं आणि त्याला निमित्त झाला होता आईन्स्टाईनचा एक आगळा छंद. तसे तर त्याचे सगळेच छंद त्याच्या मनस्वी स्वभावाला साजेसे होते. दऱ्याखोऱ्यांमधून पायपीट करणं, स्वस्थचित्त बसून राहणं, व्हायोलिनवर मोझार्टच्या, बाखाच्या सुरावटी लेडणं, ज्यू मंडळींवरचे अफाट हसवणारे विनोद गोळा करणं, याचबरोबर होडी चालवणंही त्याला मनस्वी आवडायचं. मोटारकारशी त्याचे सूर कधी जुळले नाहीत, पण नौकानयन त्याला आवडायचं. वयाच्या 18व्या वर्षीचं विस्तीर्ण लेक युरिकमध्ये होडी चालवताना त्यानं हे कसब शिकून घेतलं होतं. अर्थात व्हायोलिन वाजवण्याइतक्या सफाईदारपणे त्याला हे काम कधीच जमलं नाही. पाण्याचा शांत प्रवाह, त्याच्या लहरींना नाजूकपणे ग्रागे सारत पुढे जाणारी होडी, शिडात शिरणारा वारा, हे सगळं म्हणजे त्याची सुखाची ठेव होती. कधीकधी वारा पडलेला असताना तो होडीला प्रवाहाबरोबर आपोआप पुढे जाऊ द्यायचा. अशा वेळी बोटीत पहुडून आभाळ पाहत राहणं त्याला अपार आवडायचं. वर पसरलेल्या निळ्या आभाळाकडे आणि भोवतीच्या संथ निळ्या पाण्याकडे पाहताना त्याला विश्वाच्या अथांगतेचं साक्षात दर्शन घडत असावं. त्याच्या सगळ्याच मित्रांना ही गोष्ट ठाऊक होती. म्हणूनच तर त्याच्या 50व्या वाढदिवसाला त्या सगळ्यांनी मिळून त्याला एक छानशी नवीकोरी सेलरबोटच भेट दिली. पाण्यात संथ विहरणाऱ्या शार्कच्या एका जातीवरून आईन्स्टाईननं या होडीचं नाव ठेवलं टम्बलर. आईन्स्टाईनसारखा जागतिक कीर्तीचा शास्त्रज्ञ आपल्या शहरात राहतो, आपणही त्याच्या सन्मानाला साजेशी काहीतरी भेट त्याला द्यायला हवी, असा विचार बर्लिनच्या नगरपालिकेनंही केला. त्याला एक जमीन आणि एक छानसं घर भेट म्हणून देण्याचा प्रस्ताव पालिकेच्या सभागृहात मांडला गेला. पण कुठे माशी शिंकली कोण जाणे, वाढदिवस शिळा होऊन बराच काळ झाल्यानंतरही घर मिळण्याच्या आघाडीवर काही हालचाल होईना. एकूणच तो सगळा प्रकार विनोदी होता.
पण घर घेण्याची कल्पना आइन्स्टाईन आणि एल्सा यांनी सोडून दिली नाही. त्यांनी स्वतःच पोट्सडॅम जवळच्या कपुथ नावाच्या भागात एक छोटीशी जागा घेऊन तिथे एक टुमदार लाकडी घर बांधून घेतलं. घराची वास्तू साधीशीच पण छान होती. शहरापासून दूर असलेल्या या निवांत जागेला हावेल नदीचा निसर्गरम्य किनारा होता. शहरापासून दूर असल्यानं इथे शांतता होती. चालण्यासाठी सुंदर रस्ते होते. आइन्स्टाईन आणि एल्सा दोघंही या घरात रमले. बर्लिनच्या धकाधकीपासून पळ काढावासा वाटला की आइन्स्टाईन इथे यायचा. हावेलच्या प्रवाहामध्ये तो आपल्या नव्या होडीतून छान सैर करत असे. त्याच्या मनाला, शरीराला आलेला थकवा भरून काढण्याची दिव्य औषधी इथल्या वातावरणात होती. अनेकदा त्याचे जिवलग मित्र, देशोदेशीचे खास पाहुणे त्याला भेटायला इथेच येत. भारतातून रवींद्रनाथ टागोरही त्याची भेट घेण्यासाठी एकदा इथे आले होते. कपुथ म्हणजे आइन्स्टाईनसाठी नंदनवन होतं. घर बांधण्याच्या खर्चात आम्ही कफल्लक झालोय खरे, पण मी खूप खूप खुश आहे इथे, त्यानं मायाला पत्रातून कळवलं होतं. पण नंदनवनाचं हे सुख फार काळ टिकणार नाही. आपलं हे घरकुल द्वेष, हिंसा, राष्ट्रभक्ती यांच्या नावाखाली चाललेल्या अविचारापासून सुरक्षित नाही, हे आइन्स्टाईन मनोमन जाणून होता.